नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज खूप सुंदर अशी कविता ह्या ताईंनी रचलेली आहे. तुम्ही यांचे गाणे ऐकलेले आहेतच, आपल्या ह्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहेत. तर आज त्या माझ्याकडे आल्या म्हणजे पुण्याच्या घरी, आणि Mrs Nashikkar ब्लॉग आपले कायम असतात, तुम्ही नेहमी बघतात. तर त्यांचे गाणे खूप सुंदर, स्वतः स्वरचित अशी त्यांची ती कविता आहे. तुम्ही मस्त असं त्याचा आनंद घ्या आणि खूप छान. आणि त्यांचं म्हणजे कविता केव्हा रचली ते बघा. त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन करायला त्या मुलाकडे आलेल्या होत्या आणि मी ना आता ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना चहा पाण्याला आपल्याकडे बोलवलं पुण्यामध्ये. तर आल्यानंतर त्यांनी खूप सुंदर कविता रचली. कविता अशी होती की त्या जेव्हा हॉस्पिटलला गेल्या तर दागिने त्यांनी विणीजवळ दिले, म्हणजे माझ्या मुलीच्या सासूबाईंजवळ, आणि त्यांना आठवण करून द्यायची होती की माझे दागिने तुझ्याकडे आहेत, तर ते दागिने कसे मागावे असे सुंदर कवितेतून त्यांनी सांगितलं आहे. ऑपरेशन करताना जसं त्यांना वाटलं, जसं मनात आलं, देव कसा साथ देतोय, माझ्या मुलाला बघून मला कसा आनंद झाला, माझं ऑपरेशन कसं व्यवस्थित झालं, आणि सर्व झाल्यानंतर देवाचे धन्यवाद घ्यायला मात्र त्या विसरल्या नाही आहेत. तर असे मस्त असे चांगलं असं सुंदर स्वरचित कविता त्यांची तुम्ही ऐका, एन्जॉय करा. आवडलं चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आता आपण त्यांचं मस्त असं कविता गाणं ऐकूया.
माझा पदर मी नव्हते भानात, पडला बाई माझा पदर मी नव्हते भानात, गोड गोड बोलून पमानी पाठवले दवाखान्यात. छान आहे. गोड गोड बोलून पमानी पाठवले दवाखान्यात, काढले बाई दागिने दिले पमाच्या हातात, काढले बाई दागिने दिले पमाच्या हातात, बसले जाऊन बाई मी गाडीत, पडला पदर बाई मी नव्हते भानात, पडला पदर बाई मी नव्हते भानात, गेले बाई मी तसेच दवाखान्यात.
थांबा हा, बोला.
गेले बाई मी तशीच दवाखान्यात, आ पडला बाई मी पदर मी नव्हते भानात, आली बाई आला बाई नंबर गेले मी नेले नर्सनी धरुनी हातात, बाई मी नव्हते ग भानात, दिले कपडे घालण्यात, काळीज धडधड करत होते मनात, बाई मी गेले बाई मी नव्हते भानात, बाई गो मी नव्हते भानात, तसेच केले मी दवाखान्यात. चालू केले ऑपरेशन बोलत बोलत, स्वामी समर्थ देत होते मला साथ, स्वामी समर्थ देत होते मला साथ.
स्वामी समर्थ देत होते साथ, एकच ध्यास माझ्या मनात. सुटला बाई पदर मी नव्हते भानात, तशीच गेले हो दवाखान्यात. वीस मिनिटात झाले वीस मिनिटात आणले मला बाहेर, शोधू लागले मी माझा बालवीर. सुटला पदर बाई मी नव्हते भानात, सुटला बाई पदर मी नव्हते भानात, तशीच आले हो दवाखान्यात. ही कविता रचली मी माझ्या मनात, ही कविता रचली मी मनात. खैरताईने घेतले ओ टेप करून, मी खैरताईने ओ घेतले टेप करून. मी बाई नव्हते भानात, मी बाई नव्हते भानात, तशीच गेले ओ दवाखान्यात. कशी वाटली कविता पमानी सांगावे खैरताईच्या कानात. कशी वाटली कविता पमानी सांगावे खैरताईच्या कानात. बाई मी नव्हते ग भानात. सुखी ठेव देवा रे मला माझ्या संसारात, सुखी ठेव रे देवा मला माझ्या संसारात. छान आहे ना?
खूप मस्त आहे, खूप छान, खूप छान.
<laughs> आज धन्यवाद.
खूपच छान आहे.